हे काका जे आहे हे दिल्लीवरून आलेले होते. त्या शेगावला आल्यावर अटॅक आला. आपल्या इथे बाहेर राज्यातील एकही पेशंट बसत नाही, पण आपण या काकांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलला यांचं ऑपरेशन करून दिलेलं आहे. काका, कसं वाटते तुम्हाला?
चांगलं झालं ऑपरेशन.
ऑपरेशन चांगलं झालं आहे. हां, या इथचे काकू हे नातेवाईक आहे, कारण की महाराष्ट्रात हा पेशंट कुठेही बसत नाही, कारण की याचे डॉक्युमेंट्स जे आहे ते पूर्ण दिल्लीचे आहे. तर आपण यांना सुपरमध्ये डॉक्टर श्याम गावंडे यांच्या सहकार्याने आपण या पेशंटला इथे ऑपरेशन केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना काही दिवसाआधी हार्ट अटॅक आला होता आणि दिल्ली येथील रहिवासी असून त्यांना कागदपत्राची खूप अडचण अडचण आली आणि महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी त्यांना योजनेचा लाभ मिळत नव्हता. तर माझे मित्र रुग्णसेवक अभि ठाकूर म्हणून होते, त्यांच्याशी मी संपर्क केला. त्यांनी मला सजेस्ट केलं की सोनलताई आहेत आपल्या, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. सोनलताईशी संपर्क करून आम्ही अमरावती सुपर मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे आलो आणि या ताईच्या माध्यमातून आज त्यांचं एन्जिओप्लास्टीसुद्धा झालं आणि पेशंट स्टेबलसुद्धा झालं.
नमस्कार. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे, गुरुवर्य मंगेश शेवटे, रामहरी राऊत यांच्या मदतीने आपण नेहमी पेशंटला, गरीब गरजू पेशंटला मदत करत असतो. हा जो पेशंट आहे दादा, तर हे दिल्लीचे रहिवासी असून हे शेगावला काही कार्यक्रमानिमित्त आल्यामुळे त्यांना तिथे अटॅक आला. अटॅक आल्यामुळे ते कोणत्याच योजनेत बसत नव्हते, कारण महाराष्ट्रात आपल्याला डॉक्युमेंट्सशिवाय कोणतंच होत नाही, कारण अदर स्टेटचे दिल्लीचे रहिवासी असल्यामुळे त्यांना कोणताही मदत भेटत नव्हती. मग मला फोन आल्यामुळे, अभि ठाकूर यांचा आणि दादांचा फोन आल्यामुळे मग आम्ही ते पूर्ण सगळ्यांशी बोलून हे करून त्यांना म्हटलं, तुम्ही फक्त पेशंट सुपर स्पेशलिस्टला आणा, मग आम्ही नंतर बाकीचं पुढचं बघतो. तर आम्ही खूप प्रयत्न केले, सगळे सावंगी मेघे, नागपूर सगळ्याकडे हे केलं, तर सगळ्यांनी एकच सांगितलं की काही डॉक्युमेंट्स पाहिजे, डॉक्युमेंट्सशिवाय आपण पेशंटचं ऑपरेशन करत नाही. मी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल ह्या इथल्या प्रशासन डॉक्टरच्या टीमला खूप मदत मागितली. म्हटलं, तुम्ही एक काम करा, बिना डॉक्युमेंट्सचे जर पेशंटचं ऑपरेशन होत असेल तर खूप चांगलं होईल, कारण की हा पेशंट दिल्लीचा आहे आणि आपल्याकडे पाहुणा आलेला आहे. या पाहुण्याला आपण बिना ऑपरेशनचं जाऊ देऊ शकत नाही. त्यामुळे मला इथल्या पूर्ण डॉक्टर टीमची खूप मदत होती. डॉक्टर गौरव वसुले यांनी खूप मदत केली, त्यामुळे आम्ही ह्या पेशंटचं ऑपरेशन सक्सेसफुल केलं. यांना तीन ब्लॉकेजेस होते, 100, 90, 85. हे तीन ब्लॉकेज आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये या दवाखान्याच्या मदतीने पूर्ण केले. दादा, तुम्हाला कसं वाटते?
एकदम चांगला.
ह्या ताई आहे, ह्या दादाच्या इच्छा ताई आहे. तर यांचंही म्हणणं आहे की बा आम्हाला मदत केल्यामुळे खूप खूप धन्यवाद. माननीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि बाकीच्या टीमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद की तुमच्यामुळे आज आम्ही गरीब गरजू लोकांना भरपूर मदत करू शकतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.